नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेचा आजचा प्रोमो धमाकेदार आहे. तर चला पाहूयात काय झाले. तर सारंग इथे खूप चिडलेला आहे आणि सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, तुम्ही माझ्याशी खोटं बोलून बोलून माझा विश्वासघात केलात ऐश्वर्या. ऐश्वर्या, तुम्ही माझ्या घराला डसणाऱ्या नागिन आहात ऐश्वर्या, नागिन आहात. आणि मी ह्याच नागिनीला माझ्या गळ्यामध्ये घालून सगळ्या गावभर मिरवत होतो, पण तीच तर माझी मोठी चूक होती. आता ही चूक मी सुधारणार आहे आणि आता मी तुम्हाला ह्या घरात आणि माझ्या गळ्यातून तुम्हाला कायमस्वरूपी हाकलवून लावणार आहे. तर ऐश्वर्या मात्र खाली मान घालून सगळं सारंगचं गपचूप ऐकून घेत असते, कारण आता तिची चोरी इथं पकडली गेलेली आहे आणि अखेरीस सारंगचे डोळे उघडलेले आहेत. तर सारंग मात्र ऐश्वर्यावरती खूप चिडलेला आहे आणि आता मी तुम्हाला माझ्या घरातून हकलवून देणार आहे. सारंग ऐश्वर्याला धमकी देतो आणि आता हे सारंगचं रूप पाहून ऐश्वर्या मात्र खूपच घाबरलेली दिसणार आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की कशा प्रकारे सारंग तिच्या हाताला धरून घराबाहेर काढत आहे. तर सारंगने अखेरीस ऐश्वर्याला घराबाहेर काढलेलं आहे आणि तिला घराच्या बाहेर हाकलून दिलेला आहे. तर आता पाहायला एपिसोड खरंच खूप छान आहे आणि आजचा प्रोमो पाहून सगळे प्रेक्षक खूप खुश होणार आहेत. तर इथे सारंगने लगेच कडी लावून घेतलेली आहे आणि सारंग खूप खचलेला आहे. आता सारंग कशा प्रकारे तो उभा राहील पुन्हा एकदा. तर इथे बाहेरून ऐश्वर्या दार उघडा सारंग असं म्हणत असते, पण सारंग ऐश्वर्याचा एकही शब्द ऐकत नाही आणि तो तिथेच दारापाशी बसून खाली बसतो. तर सारंग खरंच खूप खचलेला आहे. तर त्याला कशा प्रकारे रणदिवे कुटुंब सहारा देईल आणि त्याला ह्या गोष्टीतून बाहेर काढेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. आता मात्र ऐश्वर्या गप्प बसणार नाही. काय वाटतं?